यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री हे यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री असते, पण ते फक्त त्यांच्या मतदारसंघापुरते पालकमंत्री आहे असं आम्हा शेतकऱ्यांना वाटून राहिलेलं आहे. ते एकाही शेतकऱ्यांच्या बांधावर गेले नाही. गेले असेल तर त्यांच्या मतदारसंघात गेले असेल, पण यवतमाळ जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या बांधावर गेले नाही. अद्यापही एकही अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर आले नाही आणि पंचनामे केले नाही. सरकारवरून म्हणते की पंचनामे करा, शर शेतकऱ्यांना थातूर मातूर आश्वासन देऊन देण्याचं काम, गाजर देण्याचं काम सरकार करत आहे. मुख्यमंत्री साहेबाला अठ्ठावीस तारखेला यवतमाळला पुन्हा यायला वेळ आहे, पण शेतकऱ्यांच्या बांधावर जायला वेळ नाही. शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. सतत एक महिन्यापासून पाऊस चालू आहे, पण शेतकऱ्यांच्या वाली कोणी नाही असं वाटून राहिलेलं आहे. कुठे जास्त पाऊस झालेला आहे तिथे लक्ष देणे, जिथे कुठे म्हणजे वाऱ्यावर सोडण्याचं काम शेतकऱ्यांना वाऱ्यावर वाऱ्यावर सोडण्याचं काम सरकार करत आहे. आज मुख्यमंत्री साहेब अठ्ठावीस तारखेला यवतमाळ येत आहे येथे येत आहे. आम्ही आश्वासन देतो की त्यांनी फक्त यवतमाळात येऊन दाखवा, आम्ही शेतकरी त्यांना कसे न येता येईल हे पर्याय करू आणि शेतकरी एकजूट होऊन दाखवू.